सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्रीला देखील राज्यातील काही भागांना मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज रात्री नेमका कोणत्या भागांमध्ये पुन्हा एकदा पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये आज रात्री आणि मध्यरात्री मोठी अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे. कोकणात पाहिले असता कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार त्यासोबतच कोकणातील इतरही भागांमध्ये आज रात्री ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. मात्र तरी देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये रात्री मध्यरात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, मराठवाड्यातील काही भागात आज रात्री मोठा पाऊस असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात पावसाचा जोर रात्री दरम्यान वाढलेला पाहायला मिळू शकतो. विदर्भात मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री आहे. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.